ओबीसी आरक्षण धोक्यात आल्याचं सांगत ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी शासनाला निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी केली आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे यांच्या वक्तव्यावर तीव्र प्रतिक्रिया देत सांगितले की 2 सप्टेंबरच्या GR नंतर ओबीसींच्या स्पर्धेत मराठा समाज उतरला आहे, त्यामुळे ओबीसी आरक्षण धोक्यात आलं आहे. हाके यांनी शासनाला निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी केली. ते म्हणाले, न्यायालयाने ओबीसी आरक्षण टिकवलं आहे तरी सरकार मराठा समाजाला निवडणुकीत उतरू देत आहे. न्यायालयीन निर्णय होईपर्यंत एक वर्ष निवडणुका पुढे ढकला.
तरी महाराष्ट्र शासनानं 2 सप्टेंबरचा जो गव्हर्नमेंट रेझोल्युशन पारित केला आहे, त्या गव्हर्नमेंट रेझोल्युशन अन्वये महाराष्ट्रामधल्या ओबीसींच्या स्पर्धेमध्ये जो बलुता आलुता आहे, जो सामाजिकदृष्ट्या मागास आहे, यांच्या स्पर्धेमध्ये माझा मराठा बांधव उतरलेला आहे. त्यांनी सर्टिफिकेट काढून झालेली आहेत आणि आमचं ओबीसीचं आरक्षण हे आज रोजी संपलेलं आहे. संपण्याचं कारण असं आहे की या राज्यकर्त्या समाजाच्या विरोधामध्ये गावगाड्यातला ओबीसी हा टिकू शकणार नाही आणि आम्हाला डावललं गेले आणि आमचं आरक्षण संपलं आहे, ही भावना महाराष्ट्रातल्या ओबीसींची आहे. त्यामुळे जरांगे काय बोलतायत किंवा शासन काय म्हणतंय किंवा कोण काय म्हणतंय, हा सगळा महाराष्ट्रामधल्या ओबीसींच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण करण्याचा केविलवाणा प्रयत्न आहे. आमचं आरक्षण गेलं आहे, यावरती आम्ही ठाम आहोत आणि आम्ही महाराष्ट्र शासनाला वेळोवेळी विनंती करत आहोत की तुम्ही या पंचायत राजच्या निवडणुका, लोकल बॉडीच्या निवडणुका एक वर्षभरासाठी पुढं ढकला. पुढं तुम्ही गेली 7 वर्ष निवडणुका घेत नाही आहेत, मग ओबीसीच्या सहभागाशिवाय तुम्हाला निवडणुका घ्यायच्या आहेत का? एका बाजूला सन्माननीय न्यायालयानं ओबीसीचं आरक्षण टिकवलं आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही GR काढून मराठा बांधवांना ओबीसीमधून उभं राहायला एक प्रकारे मुभा दिलेली आहे. जोपर्यंत न्यायालयामधून या प्रश्नाचा सोक्षमोक्ष लागत नाही तोपर्यंत एक वर्ष निवडणुका पुढे ढकला ना. आणि मुख्यमंत्री महोदय, तुम्हाला ओबीसीचं प्रतिनिधित्वाशिवाय इथल्या लोकल बॉडीज पुढे न्यायचे आहेत का? त्यामुळं आम्ही ओबीसी बांधव संभ्रमित आहोत. या निवडणुका एक वर्षासाठी पुढे ढकला.
बोगस कुणबी प्रमाणपत्रांच्या तपासाच्या मागणीला त्यांनी ॲडव्होकेट सदावर्ते यांच्या भूमिकेला पाठिंबा दिला आहे. पंकजा मुंडे जरांगे मैत्रीवर बोलताना हाके म्हणाले, चहा पाण्याने प्रश्न सुटणार नाही, हा ओबीसीच्या हक्काचा लढा आहे. फलटण घटनेवर त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर टीका करत डॉक्टर संपदा प्रकरणात आरोप असलेल्या व्यक्तीस क्लीन चिट देणं चुकीचं आहे असं म्हटलं आहे.
अशा एवढ्या संवेदन विषयाच्या पार्श्वभूमीवरती एकतर महाराष्ट्रामधला पालक आपल्या मुलीला एखाद्या वसतिगृहामध्ये ठेवावं की नाही ठेवावं, आपल्या मुलीला गावापासून दूरच्या शहरामध्ये शिक्षणासाठी बसनं वगैरे पाठवावं की न पाठवावं या चिंतेत आहे. डॉक्टर संपदाची आत्महत्या नाही तर डॉक्टर संपदाची हत्या झालेली. मग हत्या कुणी केली, का केली, कुणावरती संशयाची सुई आहे, त्याचा तपास झाला पाहिजे ना. तपास होण्या अगोदर तुम्ही क्लीन चिट देणं मला वाटतं हे प्री मॅच्युअर लक्षण आहे. मुख्यमंत्री महोदय, आम्ही तुमच्याकडून खूप मोठ्या अपेक्षा बाळगून आहोत आणि तुमच्याकडून खूप मोठ्या उमेदीच्या अपेक्षा असताना तुम्ही एका माणसाला त्यांच्यावरती जर आरोप केले गेले असतील तर त्याची चौकशी व्हायला हवी होती ना. आणि मुळात फलटणमध्ये येऊन तुम्ही जो या पुढाऱ्याला क्लीन चिट देण्याचा प्रयत्न केला, हा मला वाटतंय देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्याकडून ह्या अपेक्षा नव्हत्या. आम्ही तुमच्यावर खूप मोठा विश्वास ठेवून आहोत. तुमच्याकडून खूप मोठ्या पुढील कालावधीमध्ये तुम्ही एक चांगलं प्रगल्भ नेतृत्व करणार आहात अशी आमची उमेद आहे.